बुर्ली येथील जवान रियाज इनामदार यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. बुर्ली येथील जवान रियाज मिरासो इनामदार यांचे सोमवारी अपघाती निधन झाले. त्यांच्यावर मंगळवारी शासकीय इतमामात बुर्ली येथील दफनभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. पलूस तालुक्यातील बुर्ली गावचे सुपुत्र रियाज उर्फ अमर मिरासो इनामदार यांचे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अपघाती निधन झाले. ते B S F border security फोर्समध्ये हेड कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत होते. सुट्टीनिमित्त ते गावी आले होते. विजापूर येथील सासरवाडीत राहिल्यानंतर ते सोमवारी आपल्या बुर्ली गावी यायला निघाले असता अतनीच्या अलीकडे सात किलोमीटर जवळच एस टी बस आणि सियाज कारचा अपघात झाला. यामध्ये रियाज इनामदार यांचे काही वेळातच जागीच निधन झाले. त्यांच्या पत्नी गंभीर जखमी झाल्या आहेत. रियाज इनामदार यांच्यावर मंगळवारी बुर्ली येथील दफनभूमी येथे दुपारी एक वाजता शासकीय इतमामात अंत्यविधी करण्यात आला. सी एस एफच्या जवानांनी त्यांना मानवंदना दिली. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच बुर्ली गावावर शोककळा पसरली. बुर्ली गावातील सर्व व्यवहार सोमवार आणि मंगळवारी बंद ठेवण्यात आले. सैन्य दलात असणाऱ्या आपल्या गावातील तरुणाचे अपघाती निधन झाल्याने गावामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. रियाजला अमर या टोपण नावाने ओळखलं जात होतं. रियाज इनामदार अमर रहे या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. तहसीलदार दीप्ती रिठे, पोलीस निरीक्षक संदीप पाटील, बी एस एफचे इन्स्पेक्टर काजल चक्रवर्ती यांनी पुष्पचक्र अर्पण केले. यावेळी जवान रियाज मिरासो इनामदार यांना अखेरचा निरोप देण्यासाठी पलूस तालुक्यासह सांगली जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
Five. Down. Up. Five. Down. Up. Five. Down. Right. खाली कर. आठ. बगल. आठ. दस.